मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
लाडक्या बहिणीला अनुदान
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
किसान सभेचा कोण म्हणतो देत नाही?
आपली पहिली मागणी आहे, वन अधिकार कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करून आदिवासी व बिगर आदिवासींचे प्रलंबित वन हक्क दावे मंजूर करावे, तसेच गाळ झालेले वन हक्क दावे शोधून पात्र करण्यात यावे. ही आपली पहिली मागणी. आपल्या Rahuri तालुक्यामध्ये नैगाव आहे, दरडगाव आहे, कोळेचीवाडी, वावर, चांगले या परिसरामध्ये सर्व आदिवासी समाज, एससी समाज हे काय करतायत, जमीन जंगल जमीन करतात आणि ती जंगल जमीन करत असताना त्याचे सर्व कागदपत्र पुरावे तयार करून त्यांचे आपण हे केलेले दावे तयार केले. ते दावे 2011 पासून तहसील कार्यालयामध्ये आपण दिलेले, प्रांत कार्यालयामध्ये गेले, काही ग्रामपंचायत तसेच तसेच पडले आहेत.
आपले RFO साहेब आहेत, त्यांच्याकडे ते दावे जातात, तर तुम्ही त्यांना पर्सनली भेटू शकता. त्यांनी आता ते मान्य केलेलं आहे. जर कोणता दावा असेल की जो प्रलंबित असेल तर आपण तो तात्काळ मंजूर करू म्हणून. त्यामुळे स्पेसिफिक नावं जे आहेत, म्हणजे हा हा व्यक्ती ह्या ह्या गावचा आणि याचा दावा आज रोजी प्रलंबित आहे, तर तशी यादी आम्हाला द्या. केवळ दावे मंजूर करा, दावे मंजूर करा अशी मागणी करून काही होत नसतं, हे तुम्हालाही माहित आहे. त्यामुळे आता तुमचा morcha झाल्यावरती तुमचे जे दावे आहेत त्याची यादी साहेबांकडे द्या, आपण त्याचा पुढे पाठपुरावा करू. आणि बाकीच्या ज्या काही मागण्या आहेत तुमच्या, की शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचं मानधन वगैरे किंवा लाडक्या बहिणीचं मानधन वाढवायचं, ह्या सगळ्या मागण्या शासन स्तरावरच्या आहेत, त्या आम्ही आजच्या शासनाकडे पोहोच करू. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी RFO Salunke. One हक्क दावा संदर्भात तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की वन हक्क दावा हा आपल्या तीन कमिटी असतात. एक गाव लेवलला एक कमिटी असते, एक तालुका लेवलला कमिटी असते आणि एक कलेक्टर ऑफिसला कमिटी असते. याच्यामध्ये आमचा वन कर्मचारी हा फक्त सदस्य म्हणून आहे. तुमच्या गावातली कमिटी वन हक्क दावा दाखल करते. वन हक्क दावा दाखल झाल्यानंतर आमचं वनरक्षक वनपाल जागेवरती मोका पाणी वगैरे करतो आणि तो रिपोर्ट दिला जातो. माझ्याकडे जेव्हा तुमचं वन हक्क दाव्याचं प्रकरण येईल ते माझ्या टेबलला जास्तीत जास्त 5 ते 6 दिवस थांबतं. त्याच्यानंतर कारवाई होऊन ते पुढच्या ऑफिसला जातं आणि तिथून ते वन हक्क दावा वगैरे मंजूर होण्याची प्रक्रिया तिथे केली जाते. आणि कुणाचं काय पेंडिंग असेल तर तात्काळ माझ्या ऑफिसला द्या.